The news line, अचूक वेधक.
कराड नगरपरिषद प्रभाग क्रमांक तेरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनायक पावसकर अण्णा तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार स्मिता हुलवान, आशुतोष डुबल यांच्या प्रचारार्थ व्यापाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत प्रभागातील व्यापाऱ्यांनी मांडलेल्या समस्या ऐकून घेण्यात आल्या. त्या सोडवण्यासाठी प्राधान्याने काम करू अशी हमी उमेदवाराकडून देण्यात आली. कार्यक्रमाला भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, आमदार डॉक्टर अतुल भोसले, भूषण शहा, निखिल शहा, गिरीश शहा, उमेश शिंदे, माजी नगराध्यक्ष रामभाऊ कोळी, शिवराज कोळी, महादेव पवार आणि नागरिक व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वॉर्ड क्रमांक तेरामध्ये आता प्रचाराच्या अंतिम फेऱ्या चालू आहेत आणि आज सकाळी अ, वॉर्ड क्रमांक तेरामधील अ, व्यापाऱ्यांची बैठक पार पडली. त्याच्यात मुख्य उपस्थिती माननीय आमदार अतुलबाबा भोसले होते आणि सर्व अ, व्यापारी अ, ताकदीने अ, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. उपस्थित व्यापाऱ्यांपैकी बरेच लोकांनी काही सल्ले व सूचनाही दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांवर येत्या काळात भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही नक्कीच काम करू.
The news line, अचूक वेधक.